Shree Swami Samarth. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही निघालो आहे पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी. तर बहीण, बहिणीची मुलं, मी, माझी मुलं आणि माझे मिस्टर असं आम्ही सगळे निघालो होतो पंढरपूरला. तर वाटेत जाताना असं जाताना जाताना थोडासा व्हिडिओ घेतला आहे. आम्ही वैरागमधून निघालो होतो, वैरागमधून मोहोळ आणि त्याच्यानंतर मग पंढरपूरला असं आम्ही निघालो होतो. बघा जाताना या दोन्ही साईडला खूप छान अशी झाडी आहे. माझे मिस्टर आणि माझा मुलगा हे पुढे बसलेले होते. त्या दोघांची, छोट्या दोघांची चालली होती मस्ती. माझा मुलगा पुढे बसला होता, तो कुणाला पुढे त्याच्या पप्पाच्या मांडीवर बसू देत नव्हता आणि याला काकाच्या मांडीवरती बसायचं होतं. पण माझा मुलगा खूप हट्टी, त्याने काही त्याला बसू दिलं नाही. असं करत करत आम्ही पंढरपूरला पोचलो. या मुली छानपैकी, माझी आणि बहिणीची मुलगी, दोघी मुली विठ्ठल विठ्ठल करत त्यांचं म्हणजे चाललं होतं दोघींचं. बघा चंद्रभागा नदी तुम्ही बघू शकता, इथे किती सुंदर असं दिसत आहे. आता आम्ही चंद्रभागेमध्ये हातपाय धुवून मग पुढे देवदर्शनासाठी जाण्याचं ठरवलं. पण मुलं ही काही मुलं निघतात का? मुलं पाण्यातून निघायचं नाव काढेना. ते आम्हाला बोटमध्ये बस, नावेमध्ये बसायचं आहे किंवा तिथले श शंख शिंपल्या गोळा करत राहिले. पण नावेमध्ये बसायला वेळ लागत होता आणि आम्हाला खूप घाई होती, कारण की आमची मावशी पण तिथे राहते. तर मला मावशीकडे पण आम्हाला जायचं होतं जेवणासाठी. तिने जेवणा वासुदेवांचंही तिथे दर्शन झालं. आता हे दुर्मिळ चित्र कुठेतरीच बघायला भेटतं. असं आपण देवाच्या ठिकाणी जाऊ, पंढरपूर किंवा गावच्या ठिकाणीच आपल्याला हे वासुदेव बघायला भेटतात. आता सगळ्यांनीच आम्ही गंध लावण्याचं हे केलं, गंध लावून घेतला. आता तो बहिणीचा मुलगा आहे, तो गंध लावायला नाही बोलत होता, पण जेव्हा सगळ्यांनी हा गंध लावला तेव्हा त्याच्यानंतर तोही गंध लावायला तयार झाला. माझ्या छोट्या मुलाने, हा बघा माझा छोटा मुलगा आहे, त्यांनीही गंध लावून घेतला आणि त्याच्यानंतर मग तो त्यांना पैसे देऊन तोही गंध लावण्या लावायला तयार झाला. त्यांनीही गंध लावून घेतला. इथे आलो आहे आणि गंध लावला असं कधी झालंच नाही, कारण की आपण जेव्हा विठ्ठल रुक्मिणी यांच्या दर्शनासाठी येतो तेव्हा हे तर झालंच पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सर्वांनीच इथे हा गंध लावून घेतला आणि निघालो पुढे. विठ्ठल विठ्ठल हा जयघोष करत निघालो विठ्ठल रुक्मिणींच्या दर्शनासाठी. आता येऊन पोचलो, पण गर्दी खूप होती आणि हे चार चार मुले, आम्हाला आतमध्ये जाणं शक्य नव्हतं. तर आम्ही मुखदर्शनच घेतलं आणि तेथून म्हणजे निघालो. तेथून बघा, तुम्ही बघू शकता गर्दी खूप आहे, बाहेर एवढी गर्दी आहे, आतमध्ये खूप गर्दी होती. आणि मला हे दे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घ्यायची होती, तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती घ्यायची होती, म्हणून आम्ही काही ठिकाणी मूर्ती बघत होतो आणि प्रसाद घेतला आणि आम्ही मूर्त्याही घेऊन नंतर आम्ही असं मावशीकडे जाणार होतो. तुम्ही बघू शकता हे बाहेरची साईड आहे, त्याच्यामुळे गर्दी कमी दिसते, पण आतमध्ये भयंकर अशी गर्दी होती, त्याच्यामुळे मी आतमधलं शूटही करू शकले नाही. आम्ही मुखदर्शन घेतलं आणि तिथून निघालो. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth.